नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात Aapla Awaj. Kannada तालुक्यात मागील काही दिवसापूर्वी शासनाने गंभीर दुष्काळ दर्शवला आहे. पिशोर येथील स्वस्त धान्य दुकानदारांच्या रजाकारी पिशोर येथील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांची मनमानी समोर आली आहे. तसेच येथील दुकानदार महिन्या महिन्यालाच दुकान बदलतात. लाभार्थ्यांना ऑनलाईन सिस्टीमच्या नावाखाली महिनोमहिने अन्नधान्यांपासून वंचित केले आहे. तसेच हे दुकानदार रजाकारी करत असल्याचे चित्र हाती आले आहे. स्वस्त धान्य दुकाने आता ऑनलाईन झाल्याने शासनाने सर्वांना स्वाईप मशीन उपलब्ध करून दिले आहे. मात्र या मशीनमध्ये सुद्धा काळाबाजार झाला असल्याचे समजते, कारण बायोमेट्रिक प्रक्रिया झाल्यानंतरनं मशीनमधून निघणारी पावती अपुरी छापून येते. अशा प्रकारे पावती येते की अक्षर एकही समजत नाही. या अपुऱ्या निघणाऱ्या पावतीमागचे कारण काय? या स्वस्त धान्य दुकानदारावर कोणतीही कारवाई अद्याप केली नसल्याचे कळते. त्यामुळे या संदर्भात दिनांक सव्वीस डिसेंबरला जिल्हा वितरण अधिकारी, जिल्हा पुरवठा कार्यालय औरंगाबाद यांनाही निवेदन देण्यात आले आहे. मात्र संबंधित स्वस्त धान्य दुकानदार व त्यांना पाठीशी घालणारे अधिकारी यांच्यावर कार्यवाही झाली नसता येत्या काही दिवसात उपोषण करण्यात येईल, असा इशारा पिशोर येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी निवेदनाद्वारे केला आहे. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतला आहे आमचे पिशोर प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे यांनी.
तुम्ही ज्या वेळेस राशन कार्डात रा- राशन घेण्यासाठी जाता तर त्यावेळेस तुम्हाला राशन दुकानदार तुम्हाला पावत्या देतात का?
हम्म. नाही देत, पावती नाही देत.
पावती देतच नाही का?
नाही नाही देत.
कोरी किंवा लिहिलेली पावती तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, फक्त अंगठा धरून टाक.
आणि ऑनमध्ये जर तुम्हाला समजा धान्य पुरत नाहीये तर मग ते जर विकत घ्यायचं ठरलं तुम्ही त्यांच्याकडून तर तुम्हाला काय भाव देतात ते?
हा हा. बर. ते सतरा साडेसतरा रुपयानं देतात.
सतरा रो साडेसतरा न देतात.
हा. आता वीस किलो आणलं मी, मला साडेतीनशे रुपये घेतले माझ्याकडून. नाव सांगत नाही मी, वेळ आल्यास मी नाव सांगेन तुम्हाला.
हो का?
हा.
मग ए- एवढ्या रेट म्हणा घ्यायला नाही पाहिजे त्यांना दुष्काळ परिस्थिती.
साडे सतरा रुपये किलो ना मला दिले वीस किलो गहू.
काय किलो दिले?
साडे सतरा रुपये किलो.
साडे सतरा रुपये किलो तुमच्याकडून घेतात.
वीस किलो गहू आता माझ्या घरामध्ये पडलेले आहे. वेळ आल्यावर मी तुम्हाला नाव सांगेन त्याचं. आलं का लक्षात?
अच्छा,
रेशन दुकानदारांनाच दिलेलं आहे का?
हा, रेशन दुकानदाराने दिलं.
तर मग तुम्ही त्याचा जे वेळ आल्यास तुम्ही तुमचे नाव देखील सांगू शकणार ना?
हा, सांगू शकणार.
आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस दुकान उघडी सापडते का? का दोन तीनच दिवस उघडतात हे राशन दुकानदार?
दोन चार दिवस उघडतं, कधी बंद राहते, कधी थोडा थांबून या, उद्या या, परवा या.
मग असे चार आठ दिवस असे सतत उघडी सापडत नाही.
हा. हा, नाही.
दोन तीनच दिवस उघडतात तर नंतर लावेल नंतर ऑनमध्ये विक्री करतात.
हा. ऑन विक्री कर.
तर मग त्याच्यासाठी तुम्ही जर समजा पुरवठा अधिकारी त्यांना जर समक्ष विचारलं तर तुम्ही त्यांना जी जी घटना घडलेली आहे ती तुम्हाला सांगावं लागेल.
हम्म. सांगणार मी, जे घटना आहे परिस्थिती सांगेन मी, खरं सांग.
चालेल. राशन घेण्याला जातात तर त्यावेळेस तुम्हाला ते पावत्या देतात का?
नाही, पावती नाही देत.
पावती देतच नाही.
गेला होता.
अंगठा घेता आणि धान्य देतात आणि पावती देत नाही.
पावती देत.
त्या अर्थी त्याच्या पावती मागे काळा बाजार आहे. तुमचं पाहिजे तेवढं धान्य तुम्हाला देत नाही असं त्याच्यावर निष्पन्न होतं. चार आठ किलो तुमचं ते मागं दडपवतात आणि सतराच्या भावानं देतात असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे का? या पुरवठा अधिकारी जे राशन दुकानदाराचे गोरगरिबाचे जे धान्य या पावत्या दिल्या जात नाही, याच्या मागं असं स्पष्ट होतं की याच्यावर धान्य जास्त आहे आणि पावत्या न दिल्यामुळे त्यांना कळून येत नाही. यांचे दोन पाच किलो जे मागं ठेवतात राशन दुकानदार, तर याच्या मागं पुरवठा अधिकारी सुद्धा सामील आहेत का काय असा मला संशय येतोय. तर पहिले पुरवठा अधिकाऱ्यांच्या चौकशा व्हायला पाहिजेत आणि नंतर या दुकानदारांच्या चौकशा व्हायला पाहिजेत. हे काय सावळा गोंधळ चाललेला आहे, या सावळ्या गोंधळामागं मला तरी असा डाऊट येतो की राशन दुकानदार ज्या अर्थी कोऱ्या पावत्या देतात, काही कारणं देतच नाही, तर या पाठीमागे पुरवठा अधिकाऱ्यांचं सुद्धा संगनमत आहे. पण पहिले पुरवठा अधिकाऱ्यांच्या चौकशा व्हायला पाहिजेत, यांच्यावर लाचलुचपत खात्यामार्फत यांच्या चौकशा व्हायला पाहिजेत, यांच्यावर कारवाई झाल्याच पाहिजेत. न झाल्यास येत्या तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण ठोकणार आहेत. ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे अशांना सर्वांना घेऊन टेम्पो भरून तिथं नेऊन सरळ उपोषण ठोकणार आहेत. तरी सर्व दक्षता समितीने व पिशोरचे व इतर सर्व कन्नड तालुक्यातील व पिशोर परिसरातील सर्वांनी याची नोंद घ्यावी व राशन दुकानदारावर कारवाई व्हायला पाहिजेत. पूर्ण जे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन पुरवठा अधिकाऱ्यांनी जर पाठीशी घेतले तर पुरवठा अधिकाऱ्याच्या पहिल्या चौकशी व्हायला पाहिजे. तर याच्यावर कारवाई तातडीने करण्यात यावी.